सन्मान करावा. खूप खूप धन्यवाद संदीप शेठ गुरव, आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपला सन्मान इथे संपन्न होतोय. PG Badekar म्हणजे कबड्डीचे जुने जाणते खेळाडू. कुस्ती आवडता खेळ आहे संदीप शेठ गुरव यांचा, पप्पू शेठ गुरव यांचा. आणि रायगड किल्ल्यावरती तुम्ही कुठेही जा, तुम्हाला सेवा पाहिजे असेल म्हणजे गाईड पाहिजे असेल गाईड, तर पप्पू शेठ गुरव यांना फोन करा. तुमच्या गाईडची उपलब्धता पुढच्या 2 मिनिटांमध्ये पप्पू शेठ गुरव 2 मिनिटात करतील, एवढी नक्कीच त्यांनी रायगडावरती तेवढी संपत्ती कमवलेली आहे. रायगड आणि पन्हाळगड याचे आम्ही साक्षीदार देखील आहोत. सूर्योदय पोसरी बहुधा परदेशात गेला असेल. केदार पहा कुठे गेलाय संघ. इकडे गावातले सगळे येऊन बसलेत, मगासपासून वाट पाहतायत. ब जिंकला ना? ब जिंकला की हारला? हारला का? ओके, चांगले खेळले, नवीन खेळाडू होते. आला आला सूर्योदय पोसरी आला. उत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट चढाईपट्टू, उत्कृष्ट पकड जो खेळाडू करेल त्याच्यासाठी आकर्षक चषक आम्हाला देण्यात आले केतन बडेकर यांच्या वतीने. यूट्यूबचं सौजन्य लाभलंय नयनजी भीमसेन बडेकर, समीरजी बबन वजगे, राकेश पुंडलिक बडेकर, किशोर केशव बडेकर, संजय पांडुरंग शेलार, समीर दत्तात्रय बडेकर, रुकेश यशवंत बडेकर. स्टेज आणि लाईटची व्यवस्था आम्हाला करून दिले शांतारामजी बडेकर साहेब. उमेश दुर्गे साहेबांनी या क्रीडांगणासाठी जागा उपलब्ध करून दिले. विवेक बडेकर पोलीस पाटील यांच्या वतीने हे जे टायमर तुम्ही पाहताय, मला असं वाटते त्यांची उपलब्धता सगळीकडेच असते.
दोन्ही मैदानांसाठी पारितोषिके पहा. सुपर रेड मारणाऱ्या खेळाडूला, पहिली सुपर रेड मारणाऱ्या खेळाडूला संदीप शेठ गुरव, पप्पू शेठ गुरव यांच्याकडून 500 रुपयांचं कॅश प्राईज. दोन्ही संघ, दोन्ही मैदानातील चारही संघांसाठी. जगदीश बडेकर मंचावरती उपस्थित आहेत. पीजी यांना विनंती की आपल्या शुभ हस्ते आपण जगदीश बडेकर यांना सन्मानित करावं. पुढील होणारा सामना मैदान क्रमांक 1 साठी जय हनुमान दामखिंडे विरोधात संतोष तिगर. पहिला पुकार जय हनुमान दामखिंडे विरोधात संतोष तिगर. मैदान क्रमांक 1 वर पुढील होणारा सामना. मैदान क्रमांक 2 वर पुढील होणारा सामना वदप कुशिवली विरोधात जाणता राजा नेरळ. पहिला पुकार वदप कुशिवली विरोधात जाणता राजा नेरळ मैदान क्रमांक 2 वर. 15 ते 20 मिनिटांमध्ये क्रीडांगणावरची गर्दी वाढलेली आहे. अगदी प्रमुख रस्त्यावरती देखील बरेच ग्रामस्थ उपस्थित आहेत. सर्वांचं आम्ही स्वागत करतोय. मैदानात जे प्रेक्षक उपस्थित आहेत त्यांनी असंच सहकार्य करा. कर्जतची कबड्डी थांबली होती, तिला पुढे नेण्याची चालना आज न्यू बजरंग किरवली मंडळाच्या मार्फत करण्यात आलेली आहे. किरवली म्हटल्यानंतर कर्जतमधील एक कबड्डीतील अढळ स्थान, किरवली संघाचा एक वेगळाच दरारा कबड्डीमधला. त्यातील बरेचसे माजी खेळाडू मंचावरती आहेत, काही खेळाडू क्रीडांगणावरती आहेत, काही खेळाडू क्रीडांगणामध्ये अंपायरची देखील भूमिका पार पाडतायत, स्वयंसेवकाची देखील भूमिका पार पाडतायत. सर्वांचं स्वागत. साऊंड ऑपरेटर कुठे आपण असाल तर संपर्क साधा जरा.
पुढील होणारे जे सामने आहेत, मैदान क्रमांक 1 वर पहिला पुकार दिलाय जनमान दामखिंडी विरोधात संतोष तिगर आणि मैदान क्रमांक 2 वर पुढील होणारा सामना पहिला पुकार वदप कुशिवली विरोधात जाणता राजा नेरळ। चारही संघ आपण तयारीला लागा सेकंड राऊंडचे या सर्व मॅचेस। सध्या मैदान क्रमांक 1 वर चालू असलेला सामना शिवश्री तिवरे विरोधात नेताजी संघ वदब्ब आणि मैदान क्रमांक 2 वरती सूर्योदय पोसरी विरोधात छत्रपती नांगुर्ले। दोन्ही मैदानातील पंच लक्षात असू द्या. सुपर रेड मारणारा पहिला खेळाडू, सुपर रेड मारणाऱ्या पहिल्या खेळाडूला संदीप शेठ गुरव अर्थात पप्पू शेठ गुरव यांच्या वतीने 500 रुपयांचं कॅश प्राईज देण्यात येईल, हे लक्षात असू द्या. दोन्ही पंच या सूचनेकडे लक्ष असू द्या.
स्पर्धेसाठी लाभलेले पंच अभिजित सावंत, मयूर कनोजिया, नितीशजी मोरे, संदीपजी पाटील, करण गड्डेलू. चांगली कामगिरी पंचांची. रायगड इव्हेंट या यूट्यूब चॅनलवरती या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण चालू आहे. अजिंक्य पवार आणि त्यांची संपूर्णपणे टीम. हॅलो, पुढील चारही संघ आपण तयारीत राहा. जय हनुमान दामखिंडी विरोधात संतोष तिगर, मैदान क्रमांक 1 साठी दुसरा पुकार. मैदान क्रमांक 2 साठी दुसरा पुकार. वदप कुशिवली विरोधात जाणता राजा नेरळ. प्रेक्षक जे रेलिंगवरती भार देऊन उभे आहेत.
मला असं वाटते रोख रक्कम 15,000 प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे, त्यामध्ये आणखी काहीतरी ॲड होतोय, 5,000 रुपये ॲड होत आहेत फायनल मारणाऱ्या संघाला. कल्पेश बडेकर आणि बिपिन बडेकर आणि केतन बडेकर यांच्या वतीने 5,000 रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल. म्हणजे 5 शरद बडेकर साहेबांनी पहिल्या क्रमांकासाठी 15,000 रुपयांचं कॅश प्राईज दिलंय, पुरस्कृत केलं या स्पर्धेचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे. आणि बिपिन बडेकर, कल्पेश बडेकर आणि केतन बडेकर यांच्या वतीने विजयी संघास ही स्पर्धा जो जिंकेल, किरवलीची स्पर्धा जिंकेल त्या संघाला 5,000 रुपयांचं पारितोषिक मात्र देण्यात येईल. क्या बात आहे, धन्यवाद तीनही मान्यवर बिपिन बडेकर, त्याचबरोबरीने कल्पेश बडेकर आणि केतन बडेकर, तुमचे मनापासून आभार. बरोबर आहे. पहा, धन्यवाद केतन बडेकर, कल्पेश बडेकर आणि बिपिन बडेकर. तुम्ही पारितोषिक वाढवलं पहिल्या क्रमांकाचं, तर संदीप शेठ गुरव, पप्पू शेठ गुरव म्हणतायत मग दुसऱ्या क्रमांकाच्या संघाला का नाराज करावं. संदीप शेठ ठाकरे यांच्या वतीनं 10,000 रुपयांचं कॅश प्राईज होतं, 2,000 रुपये आणखी दिले जातील संदीप शेठ गुरव, पप्पू शेठ गुरव यांच्या वतीनं द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावणाऱ्या संघाला. क्या बात आहे. असे दानशूर जर का मंडळी असतील तर कबड्डी जी थांबली होती ती पुढे आणखी वेगानं जाईल, यात अजिबात शंका नाही आणि ते पुढे न्यायचे देखील आहे. फक्त एकच गोष्ट खेळाडूंनी करावी, एक वर्ष पंचांच्या अंगावरती धावू जायचं नाही, बस, बाकी काही नाही. आणि पाठीराखे येतात ना, त्यांच्या तोंडाला पट्टी लावून आणा एक वर्ष.
ग्राउंड क्रमांक 1 वरती चालू असलेला सामना शिवश्री तिवरे वर्सेस नेताजी संघ वदप. मध्यंतरापर्यंत शिवश्री तिवरे हा संघ 7 आणि नेताजी संघ वदप 6. तर शिवश्री तिवरे हा संघ 1 गुणाने आघाडीवर आहे. याची दोन्ही संघाच्या संघनायकांनी नोंद घ्यायची आहे.
ग्राउंड क्रमांक 1चा सामना संपल्यानंतर पुढील होणारा सामना जय हनुमान दामखिंडी वर्सेस संतोष तिगर. तसेच ग्राउंड क्रमांक 2 वरती पुढील चालू होणारा सामना वदप कुशिली वर्सेस जाणता राजा नेरळ.
बरीचशी पारितोषिकं या स्पर्धेमध्ये पाहतायत. नुकताच 5000 रुपये मात्र वाढवण्यात आले विजेत्या संघाला बिपिन बडेकर, कल्पेश बडेकर आणि केतन बडेकर यांच्याकडून. द्वितीय क्रमांकाचे देखील पारितोषिक आता वाढलंय. संदीप शेठ गुरव अर्थात पप्पू शेठ गुरव यांच्याकडून आणखी 2000 रुपयांचे पारितोषिक द्वितीय क्रमांकाच्या संघाला मात्र देण्यात येईल. आणखी कोणतरी जागा होईल किरवलीमधलं, ते म्हणतील आता मग तिसऱ्या आणि चौथ्याला का नाराज करावं, किरवली करेत कबड्डीमध्ये कमी काही नाहीये. पाच जो गाव खास या गावाचं विशेष असं मी म्हणेल. मगाशी मी संदीप शेठ गुरव यांच्याबद्दल म्हटलं, रायगड आणि पन्हाळ्याची आठवण झाली. मला असं वाटतं या महाराष्ट्रातील असं एक गाव आहे किरवली, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी कोणत्याही व्यक्तीकडून बाहेरच्या देणगी स्वरूपात एकही रुपया घेतला नाही, बरोबर का? असा हा एकमेव गाव आहे की ज्याने कोणत्याही त्या स्मारकासाठी, जे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे त्या स्मारकासाठी या गावाने गावाबाहेरील कोणत्याही व्यक्तीकडून एक रुपयाची देणगी सुद्धा घेतलेली नाहीये. आणि त्या स्मारकाचं बजेट म्हणू नये, कारण खरोखरच तिथे जाईल लागेल तेवढा पैसा सर्वांनी द्यावा. 15 लाखहून अधिक खर्च त्या स्मारकासाठी करण्यात आलेला आहे. या गावासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असाच पुढे चालू राहावा, त्यांचं स्मरण आपल्याला नेहमी राहावं, यासाठी या स्मारकाची मात्र इथे उभारणी करण्यात आलेली आहे.
सन्माननीय सुभाषजी बडेकर यांना विनंती की आपण स्टेजवरती यावं. या स्पर्धेसाठी त्यांचं आम्हाला आर्थिक सहाय्य लाभले, आपलं सहर्ष स्वागत. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 5000 श्री विनोद शांताराम बडेकर यांच्या वतीने, श्री सतीश दत्तात्रय श्रीखंडे यांच्या वतीने रोख रक्कम चतुर्थ क्रमांकासाठी 5000. चांगली पकड. शेवटची काही मिनिटं बाकी आहेत. मैदान क्रमांक 2 वदप कुशिवली विरोधात जाणता राजा नेरळ. मैदान क्रमांक 1 वर जनमान दामखिंडी विरोधात संतोष तिगर. बच्चू बडेकर यांना देखील विनंती की आपण मंचावरती येऊन विराजमान व्हावं. देवीदासजी भालेकर देखील उपस्थित आहेत, त्यांनी देखील आम्हाला या स्पर्धेसाठी सहकार्य केलं. केशव बडेकर यांना विनंती की आपल्या शुभ हस्ते आपण देवीदास भालेकर यांचा सन्मान करावा. सर्व दानशूर व्यक्तिमत्वांचा आम्ही इथे सहर्ष स्वागत करतोय, स्वागत होतोय. कर्जतची कबड्डी पुढे चालू राहिलीच पाहिजे यासाठी केलेला हा प्रयत्न किरवलीकरांनी. शेवटची 3 मिनिटं सूर्योदय पोसरी विरोधात पोसरी संघाचे 2 संघ खेळले आज, अ आणि ब. ब संघ सेकंड राऊंडला पराभूत झाला. अ संघ मैदानात खेळतोय छत्रपती नांगुर्लेच्या विरोधात. छत्रपती नांगुर्लेचे भविष्य सध्या रेड करत असताना नेताजी संघ वदप आणि शिवश्री तिवरे या दोन संघादरम्यान मैदान क्रमांक 1 वर लढत चालू आहे. सुपर रेड कोणी मारले का मैदान क्रमांक 1 आणि 2 वर? 500 रुपयांचं पारितोषिक आहे पप्पू शेठ गुरव यांच्याकडून पहिल्या सुपर रेडसाठी.
प्रेक्षक जे रेलिंगवरती भार देऊन उभे आहेत त्यांना विनंती, अधिक भार देऊ नका. हा, तुमच्या खाली जे बसलेत भार देताना विचार करा आणि खाली जे बसलेत त्यांनी दोरा उलटा भार द्या, नाहीतर तुमच्या अंगावरती ते येतील. केदार, स्वराज आणि प्रणव आणि तिसरा कोण आहे हाताला कोपऱ्याच्या? वीर. त्याला बघून मला माझी स्वतःची आठवण झाली, समजलं असेल तुम्हाला. पोसरी संघाचा प्रतिनिधी आपण स्टेजशी संपर्क साधा. समोरची कमानी बेंड झाले रे मित्रांनो, बाहेर देऊ नका. मधली पब्लिक जरा बाहेर निघा. पराभूत संघ आपण कुठेही जाऊ नका, आपल्याला सन्मानित करण्यात येईल. आणि साऊंड ऑपरेटर संपर्क साधा.
ग्राउंड क्रमांक 2 वरती पोसरी वर्सेस नांगुर्ले. पोसरी हा संघ 9 गुणांनी विजय झालेला आहे. विजय संघाचे हार्दिक अभिनंदन. पराभूत संघ नांगुर्ले संघाने आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचे.
साऊंड ऑपरेटर फक्त 2 मिनिटं या इकडे.
नांगुर्ले संघाने आपलं सन्मान चिन्ह.